निघाली मी घरून कामाला जाण्यासाठी. तर मी जया आणि तुम्हाला तर माहीतच आहे, मी सोसायटीत स्वयंपाक बनवायचं काम करते. तर आले मी पहिल्या कामावरती. इथं कांदा टोमॅटोमध्ये मस्त अशी सोयाबीन बनवली. किती छान छान कलर आला आहे पहा, टेस्टी मस्त बनवली. आणि त्याच्यासोबत राईस बनवला मोकळा सुटसुटीत असा आणि मस्त कडक कडक ज्वारीची भाकरी बनवली. किचन क्लीन करून निघाले मी आता दुसऱ्या कामावरती. तर तिथं कांदा टमाटामध्ये मस्त अशी शेवग्याच्या शेंगा बनवल्या, छान छान टेस्टी टेस्टी. आणि बनवलं पालक. आणि हे पनीर नाही आहे, हा बटाटा आहे. पण याचा पालकचा कलर पहा किती मस्त आणि हिरवागार दिसतोय मस्त. त्यासोबतच मोकळा सुटसुटीत असा पांढरा राईस बनवला आणि तूप लावून छान अशा फुलके बनवले. किचन क्लीन करून झाले आणि आता चालले दुसऱ्या कामावरती. तिथं काय बनवलं आहे ते मी तुम्हाला सांगते. तर इथं बनवली घोसावळ्याची भाजी, प्लेन आणि विदाऊट ऑइल हेल्दी. आणि त्यासोबतच गुळ कोकम टाकून बनवली डाळ तडका छान मस्त. पहा किती कलर छान आला आहे. आणि बनवला राईस आणि त्याच्यासोबत बनवले सॉफ्ट सॉफ्ट तूप लावून फुलके. किचन क्लीन करून घेतलं आहे आणि आता माझं काम झालं आहे. आता चालले मी माझ्या घरी. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. Thank you.